चिपळूण पंचक्रोशीतील नाट्यप्रेमींसाठी आता सुवर्णसंधी आहे. अखिल भारतीय नाट्य परिषद शाखा चिपळूण आणि श्री नटरंग दापोली यांच्या सहयोगाने सहर्ष सादर करण्यात येत आहे ब्राह्मण सभा दापोली निर्मित समर्थ रामदास स्वामी आणि त्यांच्या पट्ट शिष्य वेण्णा स्वामी यांच्या चरित्रावर आधारित असलेलं इतिहासातील पहिलं संगीत नाटक तमसो मा ज्योतिर्गमय. वातानुकूलित इंदिरा गांधी सांस्कृतिक केंद्र चिपळूणमध्ये भव्य रंगमंचावरती 8 मे रोजी रात्री ठीक 9:30 वाजता हे तमसो मा ज्योतिर्गमय हे संगीत नाटक सादर केलं जाणार आहे. लेखक दिग्दर्शक विलास कर्वे, संगीत दिग्दर्शक निळकंठ गोखले, विशेष मार्गदर्शन मुंबई येथील सुप्रसिद्ध गायक आणि अभिनेते ज्ञानेश भालचंद्र पेंढारकर, बहुमोल सहकार्य दिलीप आमरे चिपळूण यांच्यासह नाटकातील प्रमुख भूमिका संगीत अलंकार अभिषेक जोशी आणि गौरी खरे. प्रवेशिका मूल्य 300, 200 आणि 100 रुपये असणार आहे. फोन बुकिंगसाठी संपर्क योगेश कुष्टे चिपळूण आणि विलास कर्वे दापोली यांना संपर्क साधण्याचं आवाहन करण्यात आलंय. बुधवारी रात्री 8 मे रोजी 9:30 वाजता वातानुकूलित इंदिरा गांधी सांस्कृतिक केंद्र चिपळूणमध्ये समर्थ रामदास स्वामी आणि त्यांच्या पट्टशिष्य वेण्णा स्वामी यांच्या चरित्रावर आधारित संगीत नाटक तमसोमा ज्योतिर्गमय हे नाटक पाहण्यासाठी सर्वांनी उपस्थिती दर्शवावी असं आवाहन करण्यात आलंय.